आपल्या धर्मशास्त्रात तुळशीचे रोप हे अत्यंत पवित्र मानले गेले आहे. तुळस ही एक वनस्पती देवता आहे व तिच्या ठिकाणी मुळापासून ते अग्रापर्यंत सर्व देव वास करतात अशी मान्यता आहे. म्हणून गृहिणी तुळशीची पूजा करताना प्रार्थना करतात की हे तुळशी देवते, तुझ्या पायामुळात पृथ्वीवरील सर्व क्षेत्रे सामावलेली आहेत. तुझ्या खोडात सर्व देवतांचे निवासस्थान आहे. तुझ्या शाखांच्या अग्रावर वेदपुराणे वास करीत आहेत. अशा तुझ्या सर्वव्यापी रूपाला माझा नमस्कार असो. तुळस ही प्रत्येक गृहिणीला आपली सखी वाटते. वृंदावनापाशी बसावे आणि मुक्तकंठाने आपले हृदगत तिला सांगावे. म्हणून आपल्या हिंदू धर्मात दररोज दिवा लावून तुळशीची पूजा करण्यात येते. असे म्हणतात की तुळशीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याशिवाय आयुष्यात आनंद आणि शांती नांदते अशी मान्यता आहे. माता तुळशीला लक्ष्मीचे दुसरे रूप मानले गेले आहे. त्यामुळे तुळशीची पूजा केल्याने घरात संपत्ती आणि समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. प्रत्येक वर्षी कार्तिक शुक्ल द्वादशी तिथीला माता तुळशी व भगवान विष्णूंचा अवतार शालिग्राम यांचा विवाह साजरा केला जातो. यंदा कार्तिक एकादशी ही एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे, तर शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी ही दोन नोव्हेंबर रोजी रविवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार दोन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जाईल. कार्तिक शुक्ल पक्षातील देवउठणी एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह साजरा केला जातो. त्यानुसार दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबर म्हणजेच कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह असणार आहे. या दिवशी गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून एक मिनिटांपर्यंत असेल, तर शुभ मुहूर्त हा पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. तर सर्वोत्तम अमृत मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून तेरा मिनिटांपासून ते आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ही वेळ तुळशी विवाह करण्यास शुभ असेल. या दिवशी प्रथम वृंदावनाजवळ सुंदर अशी रांगोळी काढावी. तुळशी मातेला बांगड्या, साडी आणि सौंदर्य प्रसाधने अर्पण करावे. दोघांनाही गंगेच्या पाण्याने स्नान घालावे. नववधूप्रमाणे या दिवशी तुळशी मातेचा साजशृंगार करावा. त्यानंतर भगवान शालिग्रामला तुळशी मातेच्या उजव्या बाजूला ठेवावे. त्यानंतर भगवान शालिग्रामला चंदनाचा लेप आणि तुळशी मातेला हळदी कुंकू वाहावे. भगवान शालिग्रामला तुळशीपत्र अर्पण करून धूपदीप दाखवावा. फुले अर्पण करावीत. नैवेद्य म्हणून मिठाई, ऊस, बताशे, पाणी आणि पंचामृत अर्पण करावे. भगवान शालिग्रामला तांदूळ अर्पण केले जात नाही, म्हणून त्यांच्या पूजेमध्ये तीळ आणि चंदनाचा वापर करावा.
मंत्राचा जप करावा. या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंना तुळसीपत्र अर्पण करून ओम सुभद्राय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच तुळशी श्री महालक्ष्मी वृंद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देव मनाप्रिया लभते सुदरान भक्तिमंते विष्णुपदम लभेत तुळसी भू महालक्ष्मी पद्मिनी श्री हरप्रिया या मंत्राचा पूजा करतेवेळी सतत जप करावा. मंगलाष्टक म्हणावे. पूजकाने हातात दोन फुलांच्या माळा घेऊन त्यापैकी एक गोपाळ कृष्णाच्या कंठात व एक तुळशीला घालावी. नंतर तुळशीची व श्रीकृष्णांची आरती करून प्रार्थना करावी. सर्वांनी वृंदावनावर अक्षता टाकून टाळ्या वाजवाव्या. वाद्यांचा गजर करावा. त्यानंतर गोविंदा गोविंदा असा त्रिवार घोष करावा. सुवासिनी स्त्रियांनी तुळशी मातेला हळदी कुंकू वाहून ओटी भरावी. यानंतर पाणी सोडून आरती करावी. ब्राह्मणास गंधफूल, विडा व दक्षिणा द्यावा. लाह्या, बतासे, उसाचे करवे वगैरे नैवेद्य प्रसाद वाटावा. यानंतर घरातील यजमानाने कन्यादान विधी म्हणावे. हा विवाह घरोघरी वार्षिक उत्सव म्हणून साजरा करतात. विवाहाचा समय हा नेहमी गोधुली सायंकाळचा असतो. या दिवसापासून चातुर्मासासंबंधी विशिष्ट नियम संपतात. असे म्हणतात की वृंदेने रुक्मिणीचा व श्री भगवान विष्णूने श्रीकृष्णांचा अवतार घेतला, म्हणून या विवाहाला राधा दामोदर प्रसन्न असे संबोधून तुलसी विवाह लावतात व श्रीकृष्णांशी तिचा विवाह होतो व या देवउठणी एकादशी नंतरच चातुर्मासाची समाप्ती होते व यानंतर विवाह व मांगलिक कार्य साजरे केले जातात. असे मानले जाते की जो कोणी तुळशी माता आणि भगवान शालिग्राम यांचा विवाह भक्तिभावाने आणि विधींचे पालन करून करतो त्यांना मुलीचे कन्यादान केल्याचे पुण्य प्राप्त होते. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःखे, त्रास आणि अडथळे दूर होतात. तुळशी मातेला देवी लक्ष्मीचा अवतार मानला गेला आहे. म्हणूनच या दिवशी तिचा विवाह केल्याने घरात समृद्धी, सौभाग्य आणि वैवाहिक आनंद येतो. धार्मिक ग्रंथामध्ये असे नमूद केले आहे की तुळशी विवाह केल्याने अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो आणि विवाहित जीवनात प्रेम आणि स्थिरता टिकून राहते.